सर्वांना नमस्कार. मी आरोग्यमध्ये पतसंस्थेमध्ये काम करतोय. मला दोन मुले.
पुढचा लवकर या की, त्यांना लई मिनत्या करायला लागला बाबा. काय सदाशिव पाटील या लवकर. माझ्या नेक्स्ट सागर, सागर माळी, लवकरात लवकर जायचंय पुढं, तिथं माईक आहे.
हॅलो, मी सागर अप्पासो माळे. माझं काय तुम्हाला सांगायला लागत नाही जास्त, कारण शाळेत जे काय करतो तुम्हाला माहिती आहे.
ह्याच्यावरच दमदम होतं याचं.
1.5 एकर शेती आहे, 10 वर्ष डेअरी सर्व्हिस केली आणि आई वडिलाला माझे वडील डबल सर्व्हिस केले मिलिटरीमध्ये, त्यांना तब्बल 90,000 रुपये पेन्शन आहे, जास्त पेन्शन आहे.
तो त्याचा पगार
त्यांच्या जीवावर मी जगतोय. आई आणि मालकीन नेहमी म्हणत्या तुम्ही काय करताय बापाच्या जीवावर, आई म्हणत्या बापाच्या जीवावर जगतोय, मालकीन म्हणत्या तेच म्हणत्या.
खरं बोलतोय. असू दे सोडा, ते पेन्शन असू दे, असू दे.
तरी सुद्धा आता मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा माझा चौथीला आहे, मुलगी माझी पहिलीला आहे. आणि माझ्या आयुष्यात माझं फार मोठं दुर्दैव आहे, कारण एक गोष्ट आहे माझ्या आयुष्यात कायम खंत लागल्या की विचार करा, माझ्या वडिलाचं वय 85 आहे आणि माझं वय 40 आहे, 45 वर्षाचा डिफरन्स आहे.
हा,
जर ते डिफरन्स कमी असता आज माझं वय 60 असतं, माझं पोरगं इथं असतं, मग दुर्दैवानं मी इथं आहे. मग
पप्पांना कोणतं सांगायला पाहिजे होतं.
आता मला खूप कष्ट करायला लागणार माझ्या पोराला घडवण्यासाठी. मला काय जास्त करायला लागत नाही, आई वडिलाला सांभाळायचं एवढंच करायचं आहे. वडिलाची पेन्शन आली, ATM माझ्याकडे असतं, महिन्याला 90,000 काढायची जबाबदारी माझी. बँकेत जातोय वर्षात एकदा, बाबाला म्हणतो हयातीच्या याच्यावर सही हे अंगठा करा. बाबाने एकदा गंमत केली, मी अंगठा करत नाही, तू काय मला पैसे देत नाही. बँक मॅनेजर मला म्हणायला लागलं हे काय भानगड चाललंय. बाबाला सुचवूसपर्यंत काय खरं खोटं झालं, पण काय हरकत नाही, चांगले पैसे मिळतात, आई वडिलाला सांभाळतोय. हा, फार काय बोलत नाही, एवढं मी माझं मनोगत पूर्ण करतो.
पप्पाला पेन्शन नसेल तर काय केलं असतं कुणास ठाऊक बिचाऱ्यानं. त्याच्याबद्दल मला एक किस्सा सांगतो सर. हे उत्तमच्या दुकानात आलं.
मुलं मला खूप चिडवायची, म्हण बाळ, तर हा शब्द नसल्यामुळे मला म्हणायलाच यायचं नाही, बाळ म्हणायला यायचंच नाही. अजून चेष्टा करतात, कारण माझं शिक्षण बेलगावमध्ये एअरफोर्स स्टेशन सामरामध्ये झालं. अचानक मी इथं आल्यानंतर मात्र गोंधळ उडाला. हे मात्र माझं फार मोठं दुर्दैव झालं.
पोरग्याला तर येतंय काय?
नाही, आता पोरगं शिकायला लागलं व्यवस्थित, जरा मीच कच्चा दुवा आहे, पण जे शिक्षक वगैरे काय त्याशी सांगितले त्यांनी समजून घेतात, त्यांनी हे करतात. एवढं बोलून मी माझं मनोगत पूर्ण.
ओके.